पेण तालुक्यातील वावे वडखळ येथील रेल्वे ब्रिज शेजारी राहणाऱ्या कुटुंबियांना सदरची जागा खाली करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने दिलेल्या नोटीसमुळे सदर कुटुंबियांवर बेघर होण्याची वेळ येत असल्याने रेल्वे प्रशासनाच्या विरोधात पांडुरंग हरी नागावकर यांच्या कुटुंबियांनी पंचवीस जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे ठिय्या आंदोलन करणार असल्याचे निवेदन संबंधित प्रशासनाला दिले आहे. पेण तालुक्याच्या वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील वावे वडखळ रेल्वे ब्रिज शेजारी राहणारे पांडुरंग हरी नागावकर, मोहन पांडुरंग नागावकर, सत्यवती पांडुरंग नागावकर, जयश्री शिवा पांचाळ, सुनीता पांडुरंग नागावकर आणि वनिता शंकर गाजी हे कुटुंब गेले पस्तीस ते चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी स्वखर्चाने घर झोपड्या बांधून मुलाबाळांसह वास्तव करीत आहेत. आजतागायत त्यांच्याकडे ग्रामपंचायतीचे घरपट्टी, असेसमेंट उतारा हे सुद्धा अनेक वर्षाचे आहेत. मात्र कोकण रेल्वेच्या रुंदीकरणात सदरची घरे येत असल्याने त्यांनी अतिक्रमण केलेली जागा खाली करण्याच्या नोटीस आल्याने नागावकर कुटुंबियांवर भर पावसात जागा खाली करण्यासाठी अन्याय होत असल्याने दिनांक पंचवीस जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे ठिय्या आंदोलन करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
अ, माझं नाव मोहन पांडव नागावकर. अ, वडखळ येथील आमचे अ, ब्रिजलगत अ, काही घरं व धंदे आहेत. तर त्या ठिकाणी अ, अ, नोटीस देऊन अ, तोडण्याची परिस्थिती आलेली आहे. तर अ, प्रशासनाने आम्हाला पंधरा दिवसाचे आवेदा दिले. सदर्व आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं आम्ही अ, गरीब लोक जाणार कुठं? सदर्व या भागामध्ये आमचे नाही शेती ना वाडी, याच धंद्यावर आमचा पूर्ण प्रपंच व कुटुंब चालतो. आज जर अ, आमच्यावर ही वेळ जर आली की बुलडोजर लावून तोडण्याची, तर आम्हाला आज जीव देण्याची परिस्थिती आलेली आहे. साहेब, आम्हाला न्याय द्यावा, सरकारने न्याय द्यावा. गोरगरिबांवर अ, अन्याय होते, याला प्रशासकांनी काहीतरी त्याच्यावर विचार करून आमच्या अ, आम्हाला न्याय द्यायला द्यावा, हीच आमची सरकारकडं व प्रशासनाकडं आमची विनंती आहे. अ, अ, सदर्व अ, जर आम्हाला न्याय दिला नाही तर आम्ही अ, ह्याच्यापेक्षा तीव्र आलो आंदोलन करू, असं आमचं म्हणजे म्हणणं आहे. साहेब, हे आमचं ऐकून घ्यावा आणि आम्हाला गरिबाला न्याय द्यावा. सरकार अन्याय करतोय. आता समजा रेल्वे बोला, रेल्वे प्रशासक बोला, हां, रेल्वे प्रशासक ही आम्हाला म्हणजे अ, येऊन आमच्यावर अन्याय करतोय. तर याच्या आधी आम्हाला कधी काही नोटीस दिले किंवा सूचना दिले किंवा काय, तर आम्ही पण कुठंतरी अ, त्यांच्याशी अ, पर्यायी व्यवस्था आम्ही केली असती. सदर्व आम्हाला कुठल्या गोष्टीची सूचना न देताना जर डायरेक्ट येऊन आमच्या घरांवर बुलडोजर चढवण्याची किंवा अ, म, ह्याची द- अ, नोटीस आणून धमकी देतात, म्हणजे हे अन्याय होतोय ना आज आमच्यावर. हां, हे हे अ, आम्हाला या गोष्टी म्हणजे सरकारने विचार करावा या गोष्टीवर.
आणि नाहीतर आमच्या आम आम्हाला फ आम आमची आमची ब- वेल हीच आहे की आम आम्हाला अ, आत्म केल्याशिवाय तिथं पर्यायीच नाही. हे साहेब मी तुम्हाला विनंती करून सांगतो. आज आमचं काहीच नाही. या कुठ आमच्या घरात अपंग मुली आहेत, कोण विधवा आहे, कोण अ, हे हा बघा, हा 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 बघा विकलांगसारखा आहे. यांना घेऊन जायचं कुठं? आम्ही आज मामा आहेत, पण आम्हा आम्हाला भाच्या बहिणी आहेत, यांचा पण विचार करणं आहे ना. हां, मामांनी मामांचं भागवायचं की ह्यांना बघायचं की ह्यांना कुठं नेऊन ठेवायचं, हा पण विचार आहे ना. हां, आज आमच्याकडे इथे शेतीवाडी असती किंवा आमचं गुंठे वस वारी असतं तरी आम्ही त्याच्यावर विचार केला असं की जाऊ दे, चल चाललं आहे, एवढे दिवस आपण काढले. पण आता आमची पर्यायी व्यवस्था म्हणजे नाही झाली तर आम्ही तिथंच जीव देऊन मारणार. आम्ही कुठं हलणार पण नाही साहेब, अजिबात हलणार नाही. आम्ही मेलो तरी चालेल, आमच्यावरून फिरवा बुलडोजरचे एवढे फिरवायचे काय, ती जागा पण घ्या, घरं पण घ्या आणि आम्हाला पण तिथं मारून मोकळे व्हा, त्याच्यात पुरून टाका.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.